S V Marathi subscribe करा आणि नवीन व्हिडिओची सूचना मिळवण्यासाठी बेल बटन दाबायला विसरू नका.
नमस्कार मित्रांनो, आज आपण वीर बाजी पासलकर यांची माहिती जाणून घेऊ. वीर बाजी पासलकर हे बारा मावळांपैकी एक असलेल्या मोसे खोऱ्यातील चौऱ्याऐंशी खेड्यांचे राजे होते. पासलकर यांनी शिवाजी राजांच्या सैन्यात हिंदवी स्वराज्याचे पहिले सरसेनापती पद भूषविले. बाजी पासलकर हे स्वतःच्या बलिदानाद्वारे स्वराज्यातील मावळ्यांत सर्वस्वाचा त्याग करण्याचा आदर्श निर्माण करणारे एक वीर सेनानी होते. बाजी पासलकर हे मुसे मावळ खोऱ्याचे वतनदार. निगडे मुसे गावापासून ते सांगरुण डावजेपासून धामण ओहोलपर्यंतची चौऱ्याऐंशी खेडी त्यांच्या अगत्यारीत होती. अत्यंत शूर असलेले बाजी न्यायदानातही उत्तम होते. तंटे सोडविण्यात ते हुशार होते. शहाजीराजेंना पुण्याची जहांगीर मिळाली होती. तेथे राहत असलेल्या शहाजीपुत्र शिवाजीराजांनी स्वराज्य स्थापनेसाठी मावळातील एक एक किल्ला काबीज करण्यास सुरुवात केली. तोरणा, शुभानमंगल, रोहिडा असे किल्ले त्यांनी काबीज केले. विजापूरच्या आदिलशाही दरबारात शिवाजीराजेंच्या स्वराज्य स्थापनेच्या खबरी येऊ लागल्या. शिवरायांचा बंदोबस्त करण्यासाठी आदिलशहाने सन सोळाशे अठ्ठेचाळीस साली फत्तेखानास धाडले. फत्तेखानाने जेजुरीजवळील बेलसर येथे आपला तळ ठोकला होता. खानाच्या सैन्याने शिरवळ जवळील शुभानमंगल किल्ल्यावर हल्ला करून तो किल्ला काबीज केला. मराठ्यांचा हा पहिलाच पराभव होता. छत्रपतींनी कावजी मल्हार यास शुभानमंगल भुईकोटावर चालून जाण्यास सांगितले. त्यांनी एका रात्रीत गड सर केला. तर फत्तेखानावर हल्ला करण्यासाठी बाजी पासलकर, कान्होजी जेंधे, बाजी जेंधे, गोदाजी जगताप बेसलकरांच्या छाव छावणीवर गेले. अचानक हल्ला करून त्यांनी खानाच्या सैन्याची कत्तल केली व पुरंदरचा पायथा गाठला. फत्तेखानाचा सरदार मुसेखानने पुरंदरवर हल्ला केला. पुरंदराला खानाच्या सैन्याचा वेढा पडला. गडाजवळ फत्तेखानाच्या सैन्याचे व मराठ्यांचे तुंबल युद्ध झाले. बाजी पासलकर, कान्होजी जेंधे, गोंदाजी जगताप यांनी गनिमांची कत्तल केली. फत्तेखानाचा सरदार मुसेखान व गोदाजी जगताप एकमेकाला भिडले. अखेरीस गोदाजीच्या वाराने मुसेखानाच्या छाताडाचा वेध घेतला व खान कोसळला. लढताना एक घाव बाजी पासलकरांच्या पाठीमागून त्यांच्या समशेरधारी उजव्या हातावर झाला. वेदनेने कलवललेले बाजी त्या वार करणाऱ्याचा प्रतिकार करण्यासाठी त्याही परिस्थितीत वळले आणि तोच क्षण साधत गनिमांची तलवार त्यांच्या छातीवर उतरली. पासष्ट वर्षाचे बाजी पडले. आपले काम फत्ते झाले हे लक्षात येताच फत्तेखान आपल्या सैन्यांसह परत मागे वळून पळून गेला.
कावजी मल्हारला हे समजताच तो तीरासारखा सासवडला धावला. आपल्या धन्याचे जखमी शरीर पाठीवर लादून वाहून नेणारी बाजींची यशवंती घोडी आणि कावजी मल्हार यांच्या दुःखाची जात एकच होती. पुरंदर किल्ला येई तो बाजींनी शरीरातील धुगधुगी फक्त आपल्या शिवरायांना पाहण्यासाठी व दोन अखेरचे शब्द बोलण्यासाठी शिल्लक ठेवले होते. गडाच्या पायथ्यापासून बाजीची पालखी वर आली आणि वाट चुकलेले कोकरू आपल्या आईला गोमातेला बघताच धावत सुटते तसे राजे पालखीकडे धावले. शिवाजींच्या मांडीवर डोके ठेवून बाजी पासलकरांनी प्राण सोडला. त्या दिवशी चोवीस मे सोळाशे एकोणपन्नास ही तारीख होती. मराठ्यांनी स्वराज्याचा पहिला रणसंग्राम जिंकला, पण बाजी पासलकर यांच्यासारखा वीर रणी पडला. बाजी पासलकरांच्या बलिदानामुळे स्वराज्यातील मावळ्यांत सर्वस्वाचा त्याग करण्याचा आदर्श निर्माण झाला. वीर बाजी पासलकर हे हिंदवी स्वराज्यासाठी पहिले बलिदान देणारे वीर होते. पुण्याजवळील गाव धरणातील जलाशयाला बाजी पासलकर यांचे नाव देण्यात आले आहे. बाजी पासलकरांची समाधी सासवड येथे आहे. बाजी पासलकर यांचे स्मारक पुण्यातील दत्तवाडी येथे तानाजी मालुसरे रोडवर आहे.